भगवत कृपा उभयम परमेश्वराला प्रणाम. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा. आज कळमना ह्या परिसरामध्ये कोजागिरीच्या कार्यक्रमाचे आयोजन आदरणीय ठाकरे काकाजी आणि उपस्थित या कार्यक्रमाचे आयोजक आदरणीय हेमराजजी वैद्य यांच्या माध्यमातून आणि इथल्या परिसरातल्या सेवकाच्या माध्यमातून, कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमामध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आदरपूर्वक माझा प्रणाम. तसेच महान त्यागी बाबा जमदूजी उपस्थित त्यांना आदरपूर्वक माझा प्रणाम. आपली सर्वांची आहे वाराणसी आहे उपस्थित आहे त्यांना आदरपूर्वक माझा नमस्कार. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय सुधाकरजी वाडेबसमे भाऊ यांना आदरपूर्वक माझा नमस्कार. उपस्थित सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक चचाने भाऊ, बावनकर भाऊ आणि भोयर भाऊ आणि उपस्थित सर्व मार्गदर्शक, उपस्थित सर्व सेवक सेविका, बालगोपाळ त्यांना सर्वांना आदरपूर्वक नमस्कार. ही परमेश्वरी कृपा महान त्यागी बाबा जुमदूजींनी या दुःखी आणि कष्टी मानवाला विनामूल्य दिलेली आहे. आपण आपल्या जीवनामध्ये अंधार होता, आपल्या जीवनामध्ये प्रकाश मिळत नव्हता, आपल्या जीवनामध्ये सुख आणि समाधानी शांती मिळत नव्हती. आपण कोणत्या नाही कोणत्या प्रकारे भूतबाधेने किंवा इतर आजाराने पीडित असल्यामुळे आपण त्या मार्गाच्या रूपरेषाकडे कोणा कोणाच्या सेवकाच्या माध्यमातून, मार्गदर्शकाच्या माध्यमातून आपण परमेश्वरी कृपेचा लाभ घेण्याकरता आपल्या जीवनामध्ये आनंदाचे जीवन घडविण्याकरता आपण गेलो आणि ही कृपा सर्व सेवकांना विनामूल्य दिली आणि त्या कृपेच्या माध्यमातून आपण आपल्या परिवारामध्ये परमेश्वराला वचनबद्ध झालो आणि त्या परमेश्वराने तुमच्या अंतःकरणातली पुकार ऐकली, तुमच्या परिवारातली पुकार ऐकली आणि त्या पुकाराच्या माध्यमातून तुमच्या जीवनामध्ये सर्व अंधकार दूर होऊन तुमच्या जीवनामध्ये प्रकाशाच्या प्रगतीच्या कल्याणकारी दिशेला साथ देणारी ही परमेश्वरी कृपा चैतन्यमय, प्रकाशमय, प्रगतिमय, कल्याणकारी आहे. ही कृपा तुमच्या जीवनामध्ये जेव्हा मिळाली, तुमच्या जीवनामध्ये समाधान होतं, अशांती होती, परंतु ह्या कृपेच्या माध्यमातून तुम्ही आपल्या परिवारामध्ये आपल्याच घरी या परमेश्वराची आराधना केली आणि तत्वशब्द नियमाने चालण्याची वचनबद्ध झाले आणि त्या वचनबद्धाच्या आधाराने तुमच्या जीवनामध्ये असंख्य दुःख, असंख्य त्रास, जो बी भूतबाधा असेल, जे बी त्रास असेल, तो परमेश्वरी कृपेनं तुम्हाला साध्य करून तुमच्या जीवनामध्ये प्रकाशमय, प्रगतिमय, कल्याणकारी जीवन घडवलं अशी अनमोल अशी कृपा तुमच्या जीवनामध्ये मिळाली. आणि त्या जीवनाच्या त्या अनमोल कृपेच्या माध्यमातून आपल्या जीवनामध्ये प्रकाशमय, प्रगतिमय, कल्याणकारी जीवन साध्य झालं अशी कृपा तुमच्या जीवनामध्ये कुठेच मिळणार नाही. आणि ह्या धर्तीवर ही कृपा ज्वलंत आहे, प्रकाशमय आहे, प्रगतिमय, कल्याणकारी आहे. आणि ती कृपा टिकवणं सर्व सेवकांचे आद्य कर्तव्य आहे, सर्वांच्या परिवाराचे आद्य कर्तव्य आहे. कारण ज्या कृपेच्या माध्यमातून, ज्या कृपेने आपल्याला जीवन दिलं, समाधान दिलं, शांती दिली, प्रकाश घडवला आणि आपलं कर्तव्य, आपली जबाबदारी आणि ते नियम हे घेऊन चालणं सर्वांचे आद्य कर्तव्य आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो की ही परमेश्वरी कृपा तुमच्या जीवनामध्ये कशा पद्धतीने साध्य करते. एका बाईला जे गर्भवती झाली आणि दोन्ही घरचे लोक सेवकांचे, तिचे बी घर सेवकाचं आणि दुसऱ्याचे घर सेवकाचं, आणि त्या परमेश्वरी कृपेच्या माध्यमातून त्या बाईला, गर्भवती बाईला दोन अपत्य आहे, दोन अपत्य तिच्या गर्भाशयामध्ये आहे. आणि त्या गर्भाशयामध्ये असताना त्या डॉक्टरनं सांगितलं त्या त्या दोन अपत्य गर्भाशयामध्ये असल्यामुळे तिला कुठेतरी एक गाठ आलेली आहे आणि ती गाठ ऑपरेशन केल्यामुळे ऐंशी ते नव्वद हजाराचा खर्च लागू शकते. आणि ती गाठ आता न करताना जेव्हा ती बाई गर्भ म्हणजे जी बाई डिलिव्हरी होईल तेव्हा ती गाठ काढणं अत्यंत आवश्यक आहे असं तिथल्या डॉक्टरांनी अनुमोदित केलं, सांगितलं. त्यांची मनाची आराधता वेगळ्या पद्धतीने झाली. त्यांना वाटलं का बाबा डॉक्टर असा सांगते, गाठ मधामध्ये आहे असं सांगते, आणि ती गाठ त्यांनी त्या ती ती त्या आपल्या आईच्या घरी होती आणि त्या मिस्टरांनी त्या बाईला आपल्या पत्नीला आपल्या घरी घेऊन गेली आणि परमेश्वराची तीन दिवसाचे कार्य केले. त्यांनी आपल्या परिवारामध्ये काहीतरी चूक शोधली असेल आणि परमेश्वराला सांगितलं असेल की परमेश्वरा, माझ्या पत्नीला त्या गर्भाशयामध्ये दोन दोन अपत्य आहे, परंतु मधामध्ये गाठ असल्यामुळे ती गाठ परमेश्वरा तू दूर कर, अशी परमेश्वराला त्यांनी आपल्या परिवाराला घेऊन विनंती केली. तीन दिवसाचे कार्य केले आणि पुन्हा तीन दिवसाच्या नंतर पुन्हा डॉक्टराकडे सोनोग्राफी करण्याकरता गेली. पती पत्नी गेले, अजून कोणी त्याच्यासोबत कोणी असेल सोबत, ते गेले. त्या डॉक्टरांनी जेव्हा तपासणी केली, तपासणी केल्यानंतर थेट तो डॉक्टर म्हणायला लागला, चकित झाला की मी तुम्हाला गाठ सांगितली, पण हे गाठ इतक्या लवकर कशी काय अचानक विदाऊट औषधीने का घडली, कशी घडली? डॉक्टर चकित होऊन गेला. आणि तिथे एक बाई, तिथे जे तिथे जे काम करणारी बाई होती, ती बाई परमात्मा एक धर्मात होती. त्या बाईनं सांगितलं त्या डॉक्टरला, आणि हे बी परमात्मा आहे, ही बाई तिथं काम करणारी, झाडू पोछा मारणारी किंवा अटेंडन्सचं काम करणारी, तिला ही माहिती होती. तिनं त्या डॉक्टरला सांगितलं, आम्ही परमात्मा एक धर्मातले लोक आहो आणि परमेश्वरी कृपा महान आहे. ती डॉक्टर अत्यंत आश्चर्यचकित झाली की ही परमेश्वरी कृपा कशा पद्धतीने त्या तिच्या जीवनामध्ये मिळाली आणि कशा पद्धतीने दुःख दूर झालं. जेव्हा एक लाखाचा खर्च आणि तीन दिवसाच्या कार्यामध्ये ही गाठ बिघडणं शक्य नाही आहे असं त्या डॉक्टरचे निदान होतं, परंतु परमेश्वरी कृपा खूप महान आहे. म्हणून तत्व आणि शब्द नियम हे फार अनमोलाचे आहे. आणि तत्व आणि शब्द नियमांना जो व्यक्ती चालत असेल, परमेश्वर तुमच्या जीवनामध्ये सदैव साथ देऊ शकतो. तुमच्या जीवनातला सर्व अंधकार दूर करून देऊ शकतो. तुमच्या जीवनामध्ये प्रकाशाची, प्रगतीची, कल्याणकारी दिशा घडवून देऊ शकतो. ही कृपा निराकार आणि निर्गुण आहे, चैतन्यमय शक्ती आहे, ही प्रकाशमय शक्ती आहे. जीवनाचा सर्व अंधकार दूर करणारी हा तत्व शब्द नियमाच्या प्रेरणेनं आपण चालावा. मी पण चालेल ते बोलून माझ्या शब्दाला विराम देतो. सर्वांना नमस्कार.